बाईचा नाद लय बेकार असं आपल्या पूर्वजांनी सांगितलं आहे. आणि हा छोटा पुढारी आहे ना, आपल्या इज्जतीचे धिंडवडे उडवतोय बिग बॉसच्या घरामध्ये. एवढा बाईवेडा झालाय ना प्रचंड, म्हणजे त्याला काही सुचत नाही. त्या निकीला कुठे हात लावतो काय, कसाही बसतो काय, कसाही बोलतो काय. आज तरी निकी त्याला सांगत होती की तू जेवला ना रे, तुला भूक नाही लागली ना? तर तो काय बोलतो, तुझं प्रेम मिळतं ना, माझी आता भूक पण गेली. एवढा विचित्र तो बिग बॉसच्या घरामध्ये वागतोय ना, बहीण भावाच्या नात्याला अक्षरशः कलंक आहे. काल तरी तो तिच्या सँडल घालून फिरत होता. बघा, घनश्याम दरोडे छोटा पुढारी याचे जर पालक आईवडील बघत असतील ना, तर तुमच्या इज्जतीचे धिंडवडे आणि स्वतःच्या इज्जतीचे धिंडवडे तो बिग बॉसच्या घरामध्ये काढतोय, उडवतोय. आणि हा छोटा पुढारी डीपी दादाने त्याला गुदगुल्या केल्या म्हणून डीपी दादाला या छोट्याने नॉमिनेट केलं. आणि काय सांगतो तो की याने गुदगुल्या केल्या, एका पुढाऱ्याला गुदगुल्या केल्या, कसं दिसणार, माझी इज्जत किती जाईल. आणि तू जो स्वतःच्या इज्जतीचा भाजीपाला करून घेतोस त्याचं काय? प्रत्येक ठिकाणी तू त्या निकीला गुदगुल्या करत असतो. एवढं वाईट दिसतं, एवढं चीप दिसतं ना, म्हणजे खरंच हे घनश्यामचे जर पालक बघत असतील ना, तर काहीतरी कारण काढा, घरामध्ये असं झालंय तसं झालंय, आणि या छोट्याला घेऊन जा, नाहीतर तुमच्या इज्जतीचे धिंडवडे काढून हा बिग बॉसच्या घराबाहेर पडेल. फार विचित्र ते दिसतं. खरंच काहीतरी करा आणि त्याला बिग बॉसच्या घराबाहेर घेऊन जा. आणि निकीचं सांगायचं झालं तर निकी त्याला खेळवते. निकीचा हा स्वभावच आहे, तिला दिसायचं असतं, त्यामुळे ती कुठल्याही थराला जाईल. बिग बॉस हिंदीमध्ये सुद्धा त्यांनी तेच केलं, 2-3 मुलं ती आजूबाजूला खेळवत होती, आता इथे पण तेच करते. पण काय होतं ना, इथे वैभव तिच्या हाताला येत नाही, अगदी कामापुरता वैभवसुद्धा येतो. तो अरबाज पण प्रत्येक वेळी आपला स्टँड तो चेंज करतो. निकीसाठी, निकी सांगेल तसंच प्रत्येक वेळी तो करत नाही, तो सुद्धा आपला स्टँड घेताना दिसतोय. मात्र हे बारकं आहे ना, लय आंधळ झालंय. निकीने चांगलंच ओळखले की हे कुठे जाणार नाही, त्यामुळे ह्याला चांगलं खेळवून ठेवायचं. पण या बारक्याला तर समजायला पाहिजे की तुझी इज्जत जाते. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.